हॅलो, हे बघा भगिनीनो, प्रणितीताई आमदारांचं आता आगमन होणार आहे. सगळ्यांनी शांततेचं सहकार्य करायचं आहे. सगळ्यांनी एकदा मास्क लावून घ्या बर. हा, हे बघा भगिनीनो, आपले पत्रकार बंधू आलेले आहेत. शंभर टक्के मास्क घाला. आज सावित्रीबाईंची जयंती आहे. सगळ्या सावित्रीच्या लेखी इथं संघर्ष करायला लढायला आलेले आहेत की नाही? लढणार आहेत की नाही? आजच्या दिवशी आपण संकल्प संकल्प करूया लढायचा. उलटा मास्क घालू नका ताई, मास्क बघा, फोटो असा येईल जरा. सगळ्यांनी मास्क घाला, सगळे इकडनं. हो ताई, पटकन बसून घ्या, मास्क घाला लवकर. हो बसून घ्या, सगळ्यांनी मास्क घाला. हो पाठीमाग काय मास्क घातलं इकडं? सगळ्यांनी मास्क घाला शंभर टक्के. हो ताई, इकडे डाव्या बाजूला. हो मास्क घाला लवकर. सगळ्यांनी मास्क घाला, इकडे पण घाला.
घोषणा द्या. हम सब हम सब हमार युनियन, आमच्या मागण्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार.
हो, खाली बसून घ्या ताई. हो ताई, खाली बसून घ्या. मास्क घाला. मास्कवाले पुढे या फक्त. हो ताई, तुम्ही खुर्चीवर का बसले? मास्क घाला, पटकन घाला. कळत नाही का सांगितलं तर? हा, उलटा मास्क घातला तिकडं. अहो, एवढं पण नाही कळत का तुम्हाला? सरळ घाला. पेपरवाले उल एवढी बातमी उलट आणि तुम्हाला पकडतील मग. सगळे जरा बघा व्यवस्थित. आमचं आमच्या मागण्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे वेतन आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे वेतन आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
ग्रॅच्युटी आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
ती खुर्ची कोण मध्ये ठेवली हो? ती काढा खुर्ची बाजूला. उचला पटकन, बाजूला ठेवा. फोटो व्यवस्थित येत नाही. हे बघा, सगळ्यांनी तिकडं कोण येते बघू नका, सगळे समोर बघा. मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
आमचा आमचा अंगणवाडी कर्मचारी संघ- संघाचा.
एक है. एक है. विजय असो, विजय असो.
अंगणवाडी कर्मचारी महिला एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
अंगणवाडी कर्मचारी महिला एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
मानधन न देणार शासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
वेतन न देणार शासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आमचा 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 अरे आमचा अरे आमचा अरे हमारी युनियन, हमारी युनियन.
एक है. एक है. एक है. एक है. एक है. एक है. हमारी ताकद. हमारी ताकद.
मास्क काढू नका कोण. हमारी युनियन, हमारी युनियन.
हमारी ताकद. हमारी ताकद.
आमच्या मागण्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय.
सगळ्यांनी पुढं बघा. अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
क्रांती ज्योती सावित्रीमाईचा विजय.
विजय असो, विजय असो.
क्रांती ज्योती सावित्रीमाईचा.
विजय असो, विजय असो.
क्रांती ज्योती सावित्रीबाईंचा.
विजय असो, विजय असो.
क्रांती ज्योती ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो, विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो.
अरे कोण म्हणतो देणार नाही?